सैन्य दलात गेल्या 23 वर्षांपासून कार्यरत असलेल्या महिंदळेतील जवान संदीप पाटील यांचे सोमवारी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते पुढील 1.5 महिन्यात 30 जुलै रोजी सेवानिवृत्त होणार होते. त्यांचे पार्थिव महिंदळे या गावी आणण्यात आले. आज दिनांक 5 जून बुधवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास त्यांच्यावर महिंदळे गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील तसेच माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी त्यांना मानवंदना दिली. संदीप पाटील हे श्रीनगर येथून देवळाली कॅम्प नाशिक येथे बटालियनसोबत रेल्वेने येत असताना झाशी रेल्वे स्टेशनवर सोमवारी रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यात त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. ते Army 329 बटालियनमध्ये आर्टिलरी गनर म्हणून कार्यरत होते. त्यांचे पश्चात आई, भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.